मित्रांनो, आपण शेणखताला एवढं महत्व देतो, पण याच्यामध्ये शेणखत म्हणजे टाकलेलंच नाही किंवा काही बेडला टाकलेलं, काही नाही टाकलेलं. तर आपण यांच्याकडून, गाडेकर साहेबाकडून समजून घेऊ की याला कसं नियोजन केलं जेणेकरून एवढा जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप झाला. आणि लागवड कधीची याची?
लागवड आज कंप्लीट 3 महिने झाले याला.
3 महिने आज कंप्लीट झाले समजा.
हो, आज.
तर तुम्ही सांगा आता याला शेणखत किती वापरलं आणि पूर्ण नियोजन म्हणजे कसं कसं काय काय केलं?
यावर्षी आमच्या भागामध्ये एक 6 मेला पाऊस चालू झाला. याच्यात अर्ध्या याच्यात कांद्यात सीड, अर्ध्या याच्यात गहू, गव्हाचं वावरणं जाळलेलं, त्याला गडबड सरबड जाळलं, तयार केलं, वल्ल्यातच नांगरलं, वल्ल्यातच मोगडा मारला आणि वल्ल्यातच बेड पाडले. बरं, जे शेणखत आमचं होतं ते उखिरड्यात तसंच राहिलं.
हा.
एक 4 ट्रिपा इथे येल होत्या. आता हे 2 एकर क्षेत्र, ह्या 2 एकर क्षेत्रामध्ये फक्त एक 30 बेडला टाकलं गेलं, म्हणजे जवळपास 78 बेड आहे.
कोणत्या साईडला आहे ते बेड टाकलेले?
आपण इथं उभे इथंच, पण असा फरक अजिबात जाणवत नाही की याला टाकलं याला नाही टाकलं, सगळा सेम प्लॉट.
हा, तेच कुठंच नाही जाणवते. हो, बरोबर.
बरं, विशेष म्हणजे असं लागवड करायची तर ती वल्यातच, ही 25 आणि 26 मेला ही लागवड आम्ही 2 दिवस केली.
हा.
लागवड करता वेळेस याला ह्या 2 एकरला 6 10 26 26 आणि आपल्या पवन ॲग्रोच्या 2 कॉम्बी किट याला लागवडीच्या वेळेस आम्ही टाकल्या, बीज प्रक्रिया केली, लागवड केली. योगायोग असा, आमच्या भागात आता अद्रकीचं पीक जास्त प्रमाणात घ्यायला लागलं, त्याच्यामुळे एक प्रकारे वातावरणातच कंदमाशी पसरल्यासारखी झाली आणि प्रत्येक प्लॉटला आमच्याकडं सडीचं प्रादुर्भाव आहे, थोडाफार थोडाफार 1-2 टक्के 1-2 टक्के.
एक दोन एक दोन स्पॉट. हो.
पण योगायोग असा झाला, लागवड झाल्यानंतर एक 8 ते 10 दिवसात आम्ही याला मायकोरायझा, सुडोल म्हणजे पवन ॲग्रोचं ट्रायकोल, सुडोल आणि पॅसोल हे पवन ॲग्रोचं सोडलं आम्ही एक 8 ते 10 दिवसानंतर लागवड केल्यानंतर. याला आजही कुठं एक स्पॉट या पूर्ण 2 एकर क्षेत्रावर नाहीये, किंवा असं तुम्ही कुठेही उपटा तुम्हाला उन्नीचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसणार नाही. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस उगवून आली, उगवून आल्यानंतर 8-10 दिवसातच त्याला परत एकदा 4 10 26 26 आणि परत 2 किट, ज्या की कॉम्बी किट आपल्या पवन ॲग्रोच्या परत 2 किटा घेतल्या आणि टाकून दिलं. परत 27-28 दिवसानंतर परत याला 4 DAP आणि 2 MOP पांढरा पोटॅश या ठिकाणी टाकलेले आहे. याला वॉटर सोल्युबल खताचा दाणा नाहीये, नेमॅटोडसाठी इतर कोणतंही औषध याला सोडलं नाही. त्याच्यानंतर याला एक वेळेस फेरस दिलं, पण झालं असं सुरुवातीला 8व्या 10व्या दिवशी ज्या आम्ही बॅक्टेरिया याला दिल्या त्याचाच हा पूर्ण परिपाक मला या ठिकाणी वाटतो. त्याच्यानंतर बरोबर परत आम्ही 15-15 दिवसांना 2 स्पेल केले साहेब याला बॅक्टेरियाचे, त्याच्यामुळे याचा अपटेक परत
हो, वाढलं
PSBच्या बॅक्टेरिया असेल, KMBच्या बॅक्टेरिया असेल, सगळ्या बॅक्टेरियाला आम्ही देत राहिलो.
नायट्रोजनचं. हो
आणि याला कुठलंही कंपोस्ट नसताना सुद्धा मला असं वाटत होतं की यावर्षी आपला प्लॉट जमणार नाही, पण योगायोग असं जे शस्त्र आम्हाला काळे साहेबांनी आमच्या हातात दिलेलं आहे जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचं, त्या शस्त्रानं म्हणजे ती बॅक्टेरियानं तर ती परफेक्ट उतरलीच, पण ते शस्त्र आम्ही ज्यावेळेस सोडलं स्टंप एक्सपर्ट आणि जम्बोचं, तर आज तुम्ही याला पहिल्यांदा 2 वेळेस आम्ही 100-100 ml stump expert फवारलं आणि आता एक 8 दिवसापूर्वी 115 ml याला स्टंप एक्सपर्ट फवारलं, म्हणजे 3 स्टंप एक्सपर्टचे राऊंड झाले आणि जमिनीतून एकरी 2 लिटर याप्रमाणे 2 राऊंड जम्बोचे या ठिकाणी याला झालेले.
हो हो,
तुम्ही आता हा कंद पहा, आत्ताच कंद उपटला, याची फुगवण कोणी म्हणणार नाही हा 3 महिन्याचा प्लॉट आहे म्हणून, एवढी खतरनाक याची फुगवण तयार झाली.
बरोबर
आणि एक वैशिष्ट्य, आम्ही मातीला जास्त महत्व देतो अद्रकमध्ये. प्रत्येक 10-12 दिवसाला आम्ही याला भर चालूच ठेवतो
बरोबर. आता सध्या सुद्धा माती लावणं चालू आहे मला असं वाटतं. मग ते पुढं आऊत आणून आणि मागून हाताच्या साहाय्यानं असं माती लोटणं चालू आहे ना.
माती लोटणं.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं असतं की बा म्हणजे एवढा हिरवा प्लॉट ठेवणं हे काही सोपं काम नाहीये समजा. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो पिवळे प्लॉट राहतो. तुमचं काय म्हणणं आहे, हिरवा प्लॉट ठेवण्यासाठी नेमकं शेतकऱ्यांना काय काय काळजी घ्यायला पाहिजे? म्हणजे
काळजी असं आहे की चून खडमध्ये तो पिवळा पडणारच, त्याच्यासाठी एक शस्त्र आहे आपल्याकडं फेरस.
हो, फेरस, इड्डा फेरस 6%.
फेरस त्याला वेळोवेळी हा 6% जे इडा फेरस आहे ते तुम्हाला वेळोवेळी सोडणंच आहे, त्याला काळोखीवर आणणंच आहे.
बरोबर. ज्यांची चुनखडीची जमीन आहे समजा त्या क्षेत्रामध्ये इड्डा फेरस 6% जर वापरलं तर तुमचं असं म्हणणं आहे की जो पिवळापणा आहे तो आपल्याला,
हा त्यांच्यासाठी. आणि एक साहेब पिवळापणा याचं आणखी एक कारण, पाणी जर तुंबलं, अतिरिक्त पाणी जर साचलं जमिनीमध्ये तर 100% त्याला पिवळा पाणी येतो.
हो बरोबर.
आम्ही याला आता पूर्ण पाणी काढून दिलेलं आहे, म्हणजे लावण्यात सुद्धा.
आता ते आपल्या जमिनीचं सगळं मगबूर आहे ते बघूनच आपल्याला ठरवावं लागतं, कारण कधी कधी मायक्रोन्युट्रिएंटची जर कमतरता असली तरी सुद्धा ते येतं.
हा
कारण आता तुम्ही याला मायक्रोन्युट्रिएंटचे किट किती वेळेस वापरलेलं आहे तुम्ही?
हो, 2 वेळेस वापरलं, त्याच्यामुळं खाली येऊन द्यायची गरजच नाही पडली.
त्याच्यामुळे हा त्याला म्हणजे ड्रीप मधून तुम्हाला द्यायची गरज नाही पडली. मला तरी असं वाटतं की 3 महिन्यामध्ये बेस याचे दाणेदारचे 3 डोस झाले तुमचे, कदाचित त्याचा सुद्धा फायदा असेल, कारण ते खूप क्वांटिटीमध्ये जातं आणि स्वस्तही पडतं.
झाले झाले.
तर त्याच्यामुळे वॉटर सोल्युबल च्या ऐवजी जर तुम्हाला हे सुद्धा देता आलं तर ते कधी फायद्याचं, हे प्रत्यक्ष आपल्याला या प्लॉटवरून लक्ष देऊ राहिलं. मित्रांनो, तुम्हाला इतरही कुठल्या जर काही शंका असल्या किंवा काही असलं तर कमेंटमध्ये निश्चित तुम्ही कमेंट टाका, त्याच्यावर आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. इतरही हे खूप सगळे आता हे तुमचे सगळे शेतकरी समजा तुमचंच अनुकरण करून बऱ्यापैकी उत्पादन घेत आहे ना?
जवळपास सगळ्यांचे सारखेच प्लॉट आहे.
हा.
आता मी स्वतः डीएपी आणि पोटॅशियल वापरलं, मला रिझल्ट आले, मी चर्चा केली, सगळ्यांना डीएपी आणि पोटॅश टाकलं.
हा. बरोबर. हा, म्हणजे एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण त्याच्यामध्ये होती. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.